तर मंडळी बघा, मस्त असं आपल्या आगरी पद्धतीत चिंबोरी म्हणजे खेकडा, समुद्रातली कावारी बोलतो तिला, आणि भुरे आणि कोळंबीचा रस्सा मिक्स. तर तुम्हाला ही रेसिपी बघायला तर पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कंटिन्यू आणि बघा. चला तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा आणि आजचे ब्लॉग कंटिन्यू राहा. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर आजची रेसिपी काय आहे. तर आज तुम्हाला मी खेकडा म्हणजे चिंबोरी, समुद्रातील कावारी बोलतात तिला, आणि कोळंबी आणि ती हिरवी हिरवी दिसते ना तिला घुऱ्या बोलतात आगरीमध्ये. तर हे सर्व मिक्स मिक्स मच्छी वगैरे सर्व तुम्हाला नवीनच काहीतरी दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू राहा, बघा आपली रेसिपी खेकडा आणि कोळंबी आणि घुऱ्या याचा मिक्स रस्सा आपल्या आगरी पद्धतीमध्ये. तर चला आता मी मार्केटमधून काय आणलं तुम्हाला दाखवते. कोळंबी आणि कावारी आणल्या त्या पहिला दाखवते. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा लास्टपर्यंत. चला तर मंडळी बघू शकता, कोळंबी आणि खेकडा म्हणजे चिंबोरी म्हणजे ही समुद्रातली आहे, कावारी बोलतात तिला. तर आज कोळंबी आणि कावारीचा म्हणजे खेकड्याचा रस्सा आपण बघूया मिक्स. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे घुऱ्या. तर चला आता कोळंबी आणि घुऱ्या साफ करते.
मम्मी
आता बघा कुंजा आले.
यो नाही.
काय यो पाहिजे?
यो यो
तर बोलते मला हा पाहिजे, चिकन नको,
नाही यो यो
तो पाहिजे बघा त्याला. यो नको नको बोलते बघा.
नाही यो
तर याच्या याला आणि मला हे बनवते कावाऱ्यांचा कोळंब्यांचा रस मिक्स. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत घुऱ्या. खाशील ना?
आ
तर चला साफ करून घेते मंडळी. आता जस्ट घेऊन आले मी न. कोलबे एवढ्याने टाकायचे आपल्याला, चार पाचच टाकायचे याच्यात. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओ बघा. काय बोलतो त्याला, कावारी आणि कोळंबी आणि घुऱ्या यांचा मिक्स रस्सा बघणार तुम्ही आगरी पद्धतीत. पाणी पिलास का? खाणार ना खेकडा? चला तर आपण आता सुरुवात करूया. पहिला साफ करून घेते मी. चला चिकन आणले तर चिकन नको बोलते.
यो खापू.
चला साफ करून घेते, तुम्हाला भेटते मी. तर मंडळी बघा आपल्या मच्छी साफ करून झालेली आहे, कावारी चिंबोरी. आणि इथं आहे हे घुऱ्या बोलतात त्याला. या घुऱ्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत. तर पहिला आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे, एक उकळी घ्यायची याला. नंतरला आपल्याला याच्यामध्ये रश्श्यात टाकायचं आहे. तर चला अर्धे कोलबे ठेवते, एवढ्या टाकत नाही. आणि आपल्याला याच्यात घुऱ्या टाकायच्या आहेत. अशी वेगळी रेसिपी आहे बघा. चला सुरुवात करूया, पहिला उकळून घेऊया. तर मंडळी या घुऱ्या आता उकळत ठेवल्यात बघा. आता उकळी आली ना का आपण मस्त रस्सा बनवूया आपल्या आगरी पद्धतीमध्ये, खेकडा कोळंबी आणि घुऱ्यांचा मिक्स रस्सा. चला आता हे जरा उकळी आली का आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. चला तर कंटिन्यू राहा व्हिडिओ. आता हे बघा मस्त उकळी आलेली आहे. हे थोड्या शिजवायला लागतात, घुऱ्या हे शिजवायला लागतात. हे बघा आपल्याला रश्श्यात टाकायच्या. चला आता उकळी झालेली आहे, आता आपल्याला आता गॅस बंद करू आणि रस्सा बनवायला सुरुवात करू. हे बघा आता काढू मस्त याच्यात टाकायच्यात आपल्याला. हे बघा तर चला मंडळी, आता सुरुवात करूया आपल्याला मस्त कोळंबी आणि खेकड्याचा रस्स्याचा. हे बघा मस्त झालेले आहेत आता या. हे बघा घुऱ्या बोलतात त्यांना, जाम भारी लागतात त्या. चला आपल्या रेसिपीकडे वळूया आपण. तर इथं ठेवले आहे बघा अद्रक लसणाची पेस्ट मिरचीची. इथं तवा तापला आता. चला टाकू तेल आता. हे बघा तेल टाकलं आता. आता टाकूया अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्ट टाकू. हे बघा, आणि आपल्याला इथे चिंच टाकायचं आहे. हे बघा आता हे शिजलं ना बघा. आता हळद टाकूया आपण, अर्धा चम्मच हळद आणि आपला आगरी मसाला. हे बघा दोन आणि अडीच. हे बघा, आणि याच्यात आपल्याला चिंच टाकायचं आहे. टॅमॅटो टाकला. आता हे बघा असं टाकूया आपण आपला खेकडा घुऱ्या. हे बघा मस्त रस्सा होतोय. हे बघा आता पाणी टाकू आणि मीठ टाकू. बघा आता पाणी टाकते मी. बघा पाणी टाकते आता, एक ग्लास पाणी टाकलं. अजून टाकू वरपर्यंत. हा ठीक. आता एक ग्लास टाकला, आता परत अर्धा ग्लास टाकायचा आहे. आणि आता राहिला मीठ. आता टाकू मीठ. उकळी आल्यावर चिंच टाकायची आपल्याला. मीठ टाकलं एक चम्मच. तर चला आता उकळी आल्यावर तुम्हाला दाखवीन मी. चला तर मस्त उकळी आलेली आहे बघा. आता आपल्याला टाकायचे चिंच. बघा चिंचचं फोडे टाकल्यात, टमाटा नाही टाकायचा. हे बघा तर झाल्यावर तुम्हाला दाखवीन. चला शिजू दे अजून. हे बघा आता चिंच वगैरे टाकलेली आहे मंडळी आणि थोडासा अजून शिजायचा आहे. तर आपण थोडासा वाटण टाकूया आपल्या ह्याच्यात झाल्यावर. चला नंतर तुम्हाला झाल्यावर दाखवते मी. फायनली मंडळी रसा शिजत आले मस्त. आता याच्यात टाकूया छोटासा वाटण आपला. बघा हे बघा, आणि गाठलून घेऊया. आपली रेसिपी रेडी झालेली आहे.
आता पाच मिनटं, आता खोबरा टाकला तर पाच मिनटं ठेवते. तर चला या खायला तुम्ही पण, झाल्यावर दाखवते तुम्हाला. चला फायनली रस्सा झालेला आहे आणि इथे यांचा भात होते बघा. चला गॅस बंद करते. चला बंद केली गॅस. आता कुणीला जेवण देते मी, या जेवायला.
नाक झाला नाक.
हे बघा मंडळी, भुऱ्या कशा खायच्या तुम्हाला दाखवते मी. काय घुऱ्या कशा खायच्या आणि आपली रेसिपी झालेली आहे बघा. अशा खायच्या बघा,
काय प्लेट.
या खायला आणि जेवायला या. चला जेवून घेते. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? खेकडा, कोलंबी आणि घुऱ्या मिक्स मच्छी होती. मस्त मी रेसिपी तुम्हाला दाखवली कशी बनवली ती. तर घुऱ्या आहेत ना या मस्त मच्छीमध्ये टाकल्यावर भारी लागतात, तर तुम्हाला दाखवल्या. तर चला नक्कीच सांगा कसा वाटला ब्लॉग आपला. तर चला आजचा ब्लॉग आता इथे संपवते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.